नमस्कार, सातारा 7 स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. डिजिटल अरेस्टच्या नावाखाली 14,40,000ची फसवणूक. खडखडवाडीतील 68 वर्षीय वृद्धाला ऑनलाईन भीती दाखवून पैसे उकळले. कोरेगाव तालुक्यातील खडखडवाडी येथील 68 वर्षीय भानुदास नारायण बाबर यांच्याकडून स्वतःला पोलीस अधिकारी असल्याचे भासून अनोळखी व्यक्तींनी तब्बल 14,40,000 रुपये उकळल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. या प्रकरणी कोरेगाव पोलीस ठाण्यात माहिती तंत्रज्ञान अधिनियम कलम अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस ठाण्यात शुक्रवारी सायंकाळी 6:30 वाजता मिळालेल्या माहितीनुसार दिनांक 17 ते 21 नोव्हेंबर 2025 या कालावधीत फिर्यादीला व्हॉट्सॲपवरून कॉल करून आरोपी RK Chaudhari यांनी त्याच्यासोबतचा एक अनोळखी साथीदार यांनी स्वतःला पोलीस अधिकारी असल्याचे सांगितले. त्यांनी तुम्ही मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात सामील असून त्यांच्या नावावर अनेक गुन्हे दाखल असल्याचे खोटे भय दाखवले. डिजिटल अरेस्ट केल्याचे सांगून व जामिनासाठी पैसे लागणार असल्याचे कारण देत वेळोवेळी RTGS व चेकद्वारे एकूण 14,40,000 रुपये घेत फिर्यादीची फसवणूक केली आहे. या प्रकरणी फिर्यादीच्या फिर्यादीवरून कोरेगाव पोलीस ठाण्यात शुक्रवारी दुपारी 2:45 वाजता गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक घनश्याम बल्लाळ तपास करत आहेत.